नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फाटाफूट झाल्यानंतर अजित पवार आणि शरद पवार एका मंचावर क्वचितच पाहायला मिळतात. लोकसभा असो वा विधानसभा निवडणूक, दोन्ही वेळी दोन्ही नेत्यांमध्ये टशन पाहायला मिळाली. अनेकदा दोन्ही नेत्यांना समोरासमोर येण्याचा प्रसंग आला, पण दोघांनी नजर देखील भिडवणं टाळलं. अशातच पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या एका बैठकीतील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामध्ये शरद पवार आणि अजितदादांची नजरानजर झाली आणि वळसे पाटील कारणीभूत ठरले. पुण्यातील मांजरी येथे असलेल्या मानाच्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये दर महिन्याला नियामक मंडळींची बैठक पार पडते. माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडते. राष्ट्रवादीच्या अनेक स्वायत्त संस्था वाटून घेतल्या गेल्या असल्या तरी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीला मात्र दोन्ही गटाचे नेते उपस्थित असतात. अशातच यावेळी दादा आणि साहेब यांची नजरानजर झाल्याचं पाहायला मिळालं.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.